हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा पुन्हा नव्याने सुरुवात करते. तर दिवस होता हा रथसप्तमीचा, म्हणजेच हळदी कुंकाचा शेवटचा दिवस होता आणि त्या दिवशी मी नेमकी म्हणजे याच दिवशी मी नेमकी आज दुपारी सासवडवरून माघारी यायला निघाले. खूप ट्रॅफिक लागलं आणि यायला मला सात वाजले. सहज कामानिमित्त थोडं बाहेर गेले होते आणि संध्याकाळी हळदी कुंकू होतं, पण काही नाही, अशी छोटीशी तयारी केली होती, छानशी अशी सुंदर तयारी केली होती, पटपट आवरलं होतं. त्याच्यानंतर मग टायमिंग थोडा लेट दिला होता कारण मला यायला सात वाजले होते, आठचा टायमिंग दिला होता मी. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकाची सुरुवात झाली, तर शेजारच्या मावशी आल्या होत्या. त्याच्यानंतर काही ह्या माझ्या मैत्रिणी, त्याच्यामध्ये ही एक मैत्रीण माझी खास आहे आणि अन्वीची स्कूल फ्रेंड सायशा, तिची मम्मी पण आहे. आणि या शेजारच्या ताई वगैरे आहेत, हळदी कुंकाला आल्या होत्या. जसं की वाण तुम्ही बघितलं असेल, वाण मी ठेवला होता म्हणजे दिवे, जे आपल्याला देवपूजेत अतिशय उपयुक्त आहेत. आणि वाण नेमका काय द्यावा, म्हणजे नेमकं काय पॉसिबल की जेणेकरून त्याचा वापर पण झाला पाहिजे. पॉसिबल ऑनलाईन मागवायचं तर ते पॉसिबल नव्हतं कारण की खूप कमी वेळ होता, पण तरीही अशा पद्धतीने मी छानसे आळंदीमधून जाऊनच दिवे घेऊन आले एकत्र आणि ते म्हणजे वाण देण्यासाठी. आणि छोटीशी अशी तयारी, सजवणं वगैरे हे थोडं थोडं केलं होतं, बाकी काही नाही. ही ही पण एक मैत्रीणच आहे, ती पण बेस्ट आहे. म्हणजे मनातल्या काही गोष्टी आपण ज्या मुलींशी बोलू शकतो त्याच्यामधली ही एक आहे. अजून पुढे एक तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, ती एक आहे. आणि आत्ता जी सायशाची मम्मी मनीषाताई सांगितले ते एक. म्हणजे इथं राहायला आल्यापासून एवढ्या दोन वर्षात ह्या तीन ते चार जणी एकदम अशा बेस्ट फ्रेंड झाल्यासारखे झालेले आहेत आहेत खूप छान आहेत. शेजारच्या बाकीच्या ज्या आहेत ना त्या पण म्हणजे सगळ्या मैत्रिणी आहेत, पण एक जवळचं कोणतरी असतं ना, आपण आपल्या गोष्टी शेअर करू शकतो, मनातल्या गोष्टी सांगू शकतो त्याच्यामधली एक योगिनी आहे. <laughs> तिच्या व्यतिरिक्त मी या गोष्टी कोणाशी शेअर करत नाही, पण बाकीच्या पण आहेत, खूप छान आहेत. असं नाही आहे की मैत्री मैत्री एकाशीच करणं किंवा सगळ्यांशी करणं, पण काही जिवलग असतात. त्याच्यामधली ही माझी जिवलग बेस्ट फ्रेंड योगिनी म्हणून आहे. तिचा मुलगा शेजारीच बसलेला आहे, खूप मस्करी करतो, खूप धिंगाणा घालतो, पण एकदम शांत बसलेला होता त्या दिवशी. तर हळदी कुंकाची अशी छोटीशी तयारी केली होती, बाकी काहीच नाही. पटपट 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 आवरायचं होतं, कारण की दोन तीन दिवस सारखं भोसरी, आळंदी, चऱ्होली, सासवड म्हणजे असं बाहेरच फिरणं जास्त होत होतं. त्याच्यामुळे असेच वेळ निघून चालला होता. आणि हळदी कुंकाचा जो कार्यक्रम होता तो अचानक कार्यक्रम आदल्या दिवशीच ठरला होता की उद्या आपल्याला करायचं आहे, पण अचानक काहीतरी नाही का असं वेगळं. मग हे मैत्रीण माझी चल फोटो वगैरे काढून घे, व्हिडिओ वगैरे काढून घे, तिचं चाललं होतं. योगिनी होती, मग ती व्हिडिओ वगैरे घेत होती, तिचं चालू होतं. आणि विशेष म्हणजे जे मसाला दूध बनवलं होतं त्याचा व्हिडिओ मला कॅप्चर करता आला नाही, म्हणजे घेता आला नाही. पण तो ते मसाले दूध पण ॲक्च्युली योगिनीनेच बनवलं होतं, कारण की माझ्या अगोदर ती इथं पोचली होती, तिचे मिस्टर, ती आणि तिचा मुलगा. आणि माझे मिस्टर घरातच होते, म्हणजे ते ड्युटीवरनं आले होते लवकर, कामानिमित्त थोडंसं बाहेर गेले होते. आणि तसेच ते आले आणि ते आले होते म्हणून तिला सांगितलं घरात ते ठेवलेलं आहे तेवढं तू हे कर. तेवढी म्हणजे एवढी जवळची मैत्रीण आहे, तुम्ही समजू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढं नक्की शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही ते.